नमस्कार, शुभ सकाळ. Duniya Nisargpreminchi ह्या यूट्यूब चॅनेलवर मी डॉक्टर मौसमी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा व्लॉग आहे MANGO TREE grafting किंवा MANGO कलम कसं बांधलं जातं, आंब्याचं कलम, ते आज आपण इथे बघूया. आमच्या शुभदा नर्सरीमध्ये HAPUS आंबा, PAYARI, RATNA आणि KESHAR या चार प्रकारची आम्ही इथे आंब्याची कलमं बांधत असतो. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया आंबा बाटा आणण्यापासून ते बाटा रोपा काढून त्यानंतर स्टिक काढून आंब्याचं कलम कसं बांधलं जातं ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया.
हा आहे आंब्याचा बाटा, म्हणजे ज्याला आंब्याची बाट म्हणतो आपण, तर हा बाटा नुकताच फॅक्टरीतून आणला आहे. पिवळा धम्मक असा रंग आहे बघा ह्याचा. त्यामुळे जेवढा बाटा ओलसर तेवढा बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हा बाटा इथे उतरवून नंतर तो व्यवस्थित पाण्याने धुतला जातो, जेणेकरून बुरशीचा प्रादुर्भाव कमी होईल. हा इथे बाटा आलेला आहे, उतरवून घेतला जातोय. त्यानंतर तो बाटा पाण्यातून दोन तीन वेळा धुवून घेतला जातो आणि नंतर परत एकदा बुरशीनाशक पाण्यातून हा बाटा काढला जातो. हा आणलेला बाटा रुज-, रुजत घालण्यासाठी गादी वाफे म्हणतात किंवा मातीचे बेड असे तयार केले गेले आहे. त्यामध्ये हा बाटा उभा बाटा या पद्धतीप्रमाणे रुजत घातला जातो या ग-, बेडमध्ये. हे जवळून दाखवले तुम्हाला मी. अशा बुरशीनाशक पाण्यातून डायरेक्ट हा बाटा असा जमिनीमध्ये जे बेड तयार केले त्याच्यावरती हा रुजला जातो आणि वर माती टाक. साधारण पंधरा ते वीस दिवसानंतर ही अशी आंबा बाटातून रोपं तयार होतात. कोवळी कोवळी लाल रंगाची जी असतात ती रोपं ही कलम बांधण्यासाठी निवडली जातात. ही इथे दिसतायत, ही आंबा बाटातून तयार झालेली रोपं आहेत. अशा प्रकारे ही रोपं इथे तयार झाली आहेत. साधारण जून एंडिंग, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे काम चालू होतं आंबा कलम बांधण्याचं. आणि त्यानंतर जी आपण रोपं काढतो मगाशी दाखवलेली आहेत ती, ती परत एकदा अशी पाण्यातून धुवून काढली जातात. स्वच्छ बाटा परत धुतला जातो आणि परत एकदा दुसऱ्या पाण्यातून ही परत काढली जातात. हे इथे आमचे सहकारी काम करतायत. जो बाटा रुजून आलेला आहे ती रोपं आणि तो बाटा इथे धुतली जात आहे.
आता रिकामी मला दे.
आता मगाशी बघितलंय आपण, बाटा हा कुठल्याही आंब्याचा चालू शकतो, अगदी गावठी आंब्याचा बाटा सुद्धा चालू शकतो. पण जो आपण रोप बांधणार आहोत, सपोज जर आपल्याला आंबा हा KESHAR कलमचा बांधायचा असेल किंवा HAPUS आंब्याचा बांधायचा असेल, RATNA किंवा पायरीचा आंबा बांधायचा असेल, तर जी फांदी लागते जो आंबा बाट्याला बांधायला, ती फांदी ही त्याच पर्टिक्युलर झाडाची असावी लागते. आता ही बहुतेक KESHAR आंब्याची फांदी काढतायत हे आमचे सहकारी, कारण केशरचा आंब्याचा बाटा ते आपण त्याला बांधायचा आहे, केशरचा कलम तयार करायचा आहे.
ते कलम फांदी काढण्याची सुद्धा एक व्यवस्थित प्रोसिजर आहे. चांगली निरोगी असेल अशी फांदी काढली जाते, ही पुढची पानं काढली जातात आणि अशा ह्या स्टिक इथे काढून ठेवल्या जातात. शेंड्याकडची फांदी काढली जाते आणि त्यानंतर वरची वरची सगळी पानं काढली जातात. हे बघा, इथे अशा ह्या स्टिक काढून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्या आंबा बाटा जे मगाशी रोपं दाखवली त्याच्यावरती ही एकसंध बांधली जातात. आता आपण बघूया प्रॉपर जे आंबा बाटापासून आंब्याचं कलम कसं बांधलं जातं. हा आंबा बाटा जो रोप आलेला आहे रुजून ते घेतलंय आणि मगाशी जी फांदी काढत होते आमचे सहकारी ती फांदी अशी तासून या आंबा बाटामध्ये व्यवस्थित बसवून घट्ट बांधली जाते, जेणेकरून ती फांदी आणि हा आंबा बाटा रोपा हा एक संघ बांधला जाईल आणि एकजीव होईल. ही इथे शेड तयार केलेली आहे. इथे अगोदरच माती आणून ठेवलेली आहे. शक्यतो सुकी माती ही वापरली जाते आंबा बाटा भरायला. आणि इथे आता बांधलेली जी कलमं आहेत आंब्याची ती भरण्याची प्रोसिजर चालू झाली आहे. ही इथे माती अगोदरच आणून ठेवलेली आहे. शक्यतो आंबा कलम लावताना किंवा भरताना ही सुकी मातीच लागते, ज्यायोगे बुरशीचा प्रादुर्भाव कमी होईल. ही अशी पिशवीमध्ये माती भरली जाते आणि त्यानंतर जे मगाशी कलम बांधलेलं आहे ते कलम असं उभ्या पद्धतीने ठेवलं जातं. जो जॉईंट आहे तो पिशवीच्या वरती राहतो. अशा प्रकारे ही आंब्याची कलमाची पिशवी भरली जाते. हा इथे सगळा जी कलमं भरली आहेत ती व्यवस्थित जागच्या जागी रांगेत लावली जातात. जशी जशी कलमं भरून होतील तशी तशी ती आणून लावली जातात. इथे आंबा कलम बांधून झाली की त्यांची पण विशेष काळजी घेतली जाते. ही अशी कलमं इथे बांधून ठेवलेली आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, एक बाजूने फांदीने एक वेगळंच शूट आलेलं आहे. ते असं खुडून टाकलं जातं. जर ते काढलं नाही तर वाढीवरती ह्या कलमांचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ही अशी शूट्स जे येतात एक्स्ट्रा अनावश्यक ती काढली जातात.
आणि ही बघा छानपैकी अशी कोवळी कोवळी कोंब याला सुरुवात झालेली आहे. डोळा फुटून यांना नवीन धुमारे फुटायला लागले आहेत. पालवी यायला लागली आहे. हे साधारण सात ते दहा दिवसामध्ये अशी कोवळी पालवी यायला सुरुवात होते. छानपैकी बघा हिरवीगार अशी पालवी आलेली आहे या कलमांना. आणि हे तुम्हाला मी मुद्दाम दाखवण्यासाठी दोन कलमं बाजूला काढली आहेत. हे जे पिशव्यांमध्ये दिसतंय पांढऱ्या रंगाचं, हा बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते. हे बुरशी दिसते म्हणून वेळोवेळी या झाडांवरती, ह्या कलमांवरती बांधलेल्या बुरशीनाशकांची फवारणी किंवा बुरशीनाशकाचं पाणी देणं आवश्यक असतं. हे छानपैकी यांना फुटवे फुटलेले आहेत. छान कोवळी कोवळी हिरवी पालवी यांना आंब्याच्या कलमांना आलेली आहे. ही साधारण पंधरा ते वीस दिवसानंतर अशी पूर्ण पालवी या कलमांना फुटते इथे आणि अशी ही झाडं दिसायला लागतात. आणि आता इथे बुरशीनाशकाचं पाणी देण्याचं काम सुरू आहे. ही इथे अशी बुरशीनाशकाची औषधं तयार केली जातात या कलमांना पाणी देण्यासाठी बुरशीनाशकाचं, जेणेकरून बुरशीचा प्रादुर्भाव ह्या कलमांना कमीत कमी होईल. इथे बुरशीनाशकाचं पाणी दिलं जातंय. अशा प्रकारे नंतर ही आंब्याची कलमं तयार होतात. आमच्याकडे HAPUS, PAYARI, RATNA आणि KESHAR अशा चार व्हरायटी आमच्या शुभदा नर्सरीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
तर मंडळी, तुम्हाला जर आजचा MANGO GRAFTING किंवा आंबा कलम तयार करण्याचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.